Smart Ahmednagar News.
स्वमो रफी फॅन्स क्लब पुणे यांच्या मार्फत गेली एकोणीस वर्षे अखंडपणे चालू असलेली वारीच्या काळातील स्वर दिंडी यावर्षीपासून पांगारे गावात दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत भर पावसात गायकांनी काराओकेवर पांडुरंगाच्या भक्तिरसात ओथंबलेली भक्तिगीते व भजने अतिशय उत्तमरित्या सादर केली. गायक मुराद काझी, कविता तरडे, सतीश देवकर, संदीप काकडे, भावना काकडे, उर्मिला कवडे, कांबळे सर. स्थळ भाऊवाडा सांस्कृतिक भवन, पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
रामकृष्ण हरी. सर्वांचा पाठीराखा हा आपल्याला पाहायला मिळतो पंढरपुरात. वारकऱ्यांची दिंडी ही चाली नाम गजरात. जय जय रामकृष्ण हरी. संदीप.
नमस्कार. आज अ, पांगारे गावामध्ये भाऊवाड्यावर पुण्यातील नामवंत मोहम्मद रफी फॅन्स क्लब ग्रुपचे गायक इथं पांडुरंगाची सेवा अर्पण करण्यासाठी जमा झालेलो आहोत. याचं वैशिष्ट्य असं, गेली एकोणीस वर्ष अव्याहतपणे अखंडपणे ही सेवा पुण्यामध्ये चालू आहे. मग मला परवा दिवशी मुरादभाई भेटले तर त्यांना मी विचारलं की मग पांगारेमध्ये आपण करायचं का, आणि त्यांनी एका क्षणात हो दिला. आणि आमचं ठरलं की पांगारेमध्ये सुद्धा या वर्षीपासून दरवर्षी अशी सेवा आपण पांडुरंगाच्या चरणी द्यायची. मी या सर्वांचं फार फार मनपूर्वक अभिनंदन करतो. एक रुपयाची कुठली अपेक्षा न करता या कार्यक्रमाला कुणी एक रुपया घेत नाही, फक्त भक्ती आणि भक्तीनं सगळेजण कार्यक्रमाला येतात. त्यामुळे मला मी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद करतो.
आमच्या सर्व कलावंतांची एकच टॅगलाईन आहे, जीवनाचं सूत्र आहे की आम्ही समतेचे वारकरी आणि सेवा हीच आमची पंढरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. आमची ही स्वर दिंडी आहे आणि पावले चालती पंढरीची वाट आणि मोहम्मद रफी फॅन्स क्लब तर्फे आमचे एकोणीस वर्ष ही सेवा चालू आहे, अखंड सेवा चालू आहे. आणि ही सेवा देण्यासाठीच आज आम्ही पांगारे गावामध्ये आलेलो आहोत. सगळे सगळे कलाकार आणि मुराद काझी साहेब आहेत, काकडे साहेब आहेत. आणि काकडे साहेबांनी त्या दिवशी सहज विचारलं की माझी इथे पण पालखी थांबते तर आपण करायची काही सेवा, तर सरांनी लगेच सांगितलं हो करूयात की, लगेच हो म्हणाले. आणि सरांनी पण लगेच तयारी केली, अगोदर इकडे येऊन पूर्ण तयारी केली. आणि आता आम्ही आमची स्वरदिंडी या माध्यमातून आम्ही संगीतमय सेवा ही देणार आहोत.